लोकसभा निवडणुकानंतर Maharashtra त आता विधानसभा निवडणुकीचं बिगुल वाजणार आहे. दरम्यान राजकीय पक्ष, नेते आपापल्या मतदारसंघात प्रचार, सभा, दौरे घेताना दिसत आहे. गेल्या पंचवार्षिकमध्ये राजकारणात आणि सत्तेत होणाऱ्या उलथापालथी आणि त्यानंतर नेत्यांच्या या पक्षातून त्या पक्षात उड्या सुरू आहेत. दरम्यान गेल्या दोन दिवसांपासून Maharashtra च्या राजकारणात कोल्हापूर गाजतंय. भाजपचे माजी ग्रामीण जिल्हाध्यक्ष समरजित सिंह घाटगे हे लवकरच शरद पवार यांच्या गटात प्रवेश करणार असल्याचं त्यांनी कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात स्पष्ट केलंय. कागलची जागा अजितदादा गटाला जाणार असल्याने गेल्या पाच वर्षापासून विधानसभेची तयारी करणाऱ्या घाटगेंची गोची झाली होती. अखेर त्यानंतर त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. घाटगे यांनी मेळाव्यात मार्गदर्शन करताना कागलच्या हितासाठी जो निर्णय घ्यावा लागेल तो निर्णय घेण्यासाठी मी तयार आहे. आईसाहेब म्हणाल्या, जिंकायचं असेल तर तुतारी हाती घ्यायलाच पाहिजे. आता विषय माझा नाही तर कागलच्या विकासाचा असल्याने आपण लढण्याचा निर्णय केला आहे, असं घाटगे यांनी स्पष्ट केलं. दरम्यान समरजित घाटगे हे विधानसभा निवडणुकीसाठी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करण्याची चर्चा बाहेर येताच भाजपकडून त्यांना पक्ष सोडण्यासाठी रोखण्याचा प्रयत्न केला गेला होता. धनंजय महाडिक यांनी समरजित घाटगे यांची भेटही घेतल्याचं समोर आलं आहे. पार पडलेल्या कार्यकर्ता मेळाव्यात समरजित घाटगे यांनी एक मोठं वक्तव्य करत हसन मुश्रीफ यांची उमेदवारी घोषित करून महायुतीने एक प्रकारे संदेश दिला आहे की माझा आणि महायुतीचा संबंध संपला, असं स्पष्ट केलं होतं. गेल्या काही दिवसांपासून शरद पवार गटात सामील होण्यासाठी समरजित घाटगे आणि सुप्रिया सुळे यांच्या सातत्याने बोलणे सुरू आहे. स्वतः शरद पवार हे देखील समरजित घाटगे यांच्याशी बोलल्याची माहिती काही दिवसांपूर्वी समोर आली होती. शरद पवारांची ही खेळी फडणवीसांसाठी मोठा धक्का असेल, तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर अजित पवार यांच्यासोबत जाणाऱ्या हसन मुश्रीफ यांच्यासाठी ही मोठी डोकेदुखी ठरणार आहे.